Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ओला कचरा, किचन वेस्ट आणि टाकाऊ भाजीपाला यातून पर्यावरणपूरक असं सुंदर व हिरवंगार टेरेस गार्डन कात्रज परिसरात फुललंय. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या टेरेसवर साई जनसेवा प्रतिष्ठानच्या पुढाकारातून आठशे चौरस फूट जागेत फळे, फुलं, भाज्या आणि शोभेच्या झाडांनी ही बाग फुलवण्यात आली आहे. या टेरेस गार्डनमध्ये शेवगा, कारली, संत्रा, पपई, कांचन, बहावा, चाफा, जास्वंद, सदाफुली, कर्दळी, तगर, गुलाब, बांबू, ऊस, शोभेची रोपं अशी फळझाडं, फुलझाडं आहेत. फळाफुलांचा बहर आला असल्याने ही बाग अतिशय सुंदर दिसतीये. साई जनसेवा प्रतिष्ठान व कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या संयुक्त उपक्रमातून साकारलेल्या या बागेचं उद्घाटन बुधवारी पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी यांच्या हस्ते झालं. प्रसंगी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त जयंत भोसेकर, क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कातबाने, साई जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक सूरज लोखंडे, प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता मोहोरकर यांच्यासह पालिकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पृथ्वीराज बी पी म्हणाले, टायर, ड्रम, विटा यांसारख्या टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करून बनलेली ही बाग खूपच सुंदर झाली आहे. फळं, फुलं आणि भाजीपाला तयार होतानाच स्वच्छ प्राणवायू निर्माण होतोय. घरातला ओला कचरा या बागेत जिरवला जातोय, त्यामुळे कचरा कमी होणार आहे. अधिकाधिक पुणेकरांनी याचं अनुकरण करावं. आपल्या परसबागेत गच्चीवर अशी छोटी बाग फुलवावी आणि त्यात टाकाऊ वस्तू आणि ओला कचरा जिरवावा. फक्त सुका कचरा पालिकेकडे प्रक्रिया करण्यासाठी द्यावा. प्रत्येकाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ओल्या कचऱ्याची विल्हेवाट लावली तर कचऱ्याचं विकेंद्रीकरण होऊन शहर स्वच्छ राहण्यास मदत होईल. शिवाय अशा भागांमधून आरोग्यदायी भाजीपाला, फळे उपलब्ध होतील, जेणेकरून आपले आरोग्य चांगलं राहील. असा पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यासाठी पुणे महानगरपालिका नेहमीच प्रोत्साहन देईल. एवढ्या सुंदर उपक्रमासाठी साई जनसेवा प्रतिष्ठान व आमच्या क्षेत्रीय कार्यालयाचं अभिनंदन करतो. गीता मोहोरकर म्हणाल्या, महानगरपालिकेच्या सहकार्याने शहरातील सिंहगड रस्ता, धनकवडी सहकारनगर आणि कोंढवा येवलेवाडी येथील क्षेत्रीय कार्यालयाच्या टेरेसवर ओल्या कचऱ्यापासून बाग तयार करण्यात आली आहे. केवळ ओला कचरा जिरवून त्यात झाडं लावण्यात आली आहेत. दोनशे लिटरच्या एकशे साठ ड्रममध्ये ही झाडं लावण्यात आली असून यामध्ये रोज सहाशे ते सातशे किलो ओला कचरा जिरवला जातोय. टाकाऊ ड्रमचा वापर करून त्यापासून बस बसण्यासाठी खुर्च्याही तयार करण्यात आल्यात. यामुळे कमी जागेत, कमी वेळेत आणि कमी खर्चात ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन शक्य झालं आहे. नागरिकांनी आपल्या घरी, सोसायटीमध्ये अशा बागा फुलवल्या शहरातील कचऱ्याची वाढती समस्या आटोक्यात येण्यास निश्चितच मदत होईल.
सूरज लोखंडे यांनी सांगितलं की साई जनसेवा प्रतिष्ठान गेल्या दहा वर्षापासून शहराच्या विविध भागात कार्यरत आहे. संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण संवर्धन तसेच महिला व युवक युवतींकरिता विविध उपक्रम राबवले जातात. मुख्यत्वे कचरा व्यवस्थापन विषयक उपक्रमही राबवले जातात.
अ, नमस्कार, मी गीता मोहोरकर, साई जनसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आपण हे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयावर हे आपण ओल्या कचऱ्यापासून गार्डन केलेलं आहे. साधारणतः आठशे स्क्वेअर फीटमध्ये आपण चारशे दोनशे लिटरचे ड्रम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये एका ड्रममध्ये साधारणतः रोजचा सात आठ किलो असा चाळीस ड्रममध्ये साधारणतः पाचशे ते सहाशे किलो आपण कचरा ह्याच्यामध्ये टाकतो. आणि ह्याचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की आपल्या घरातला ओला कचरा ह्याच्यामध्ये जिरला पाहिजे आणि कचऱ्यापासून गार्डन तयार होऊ शकतं, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण माती वापरलेली नाही, फक्त कचरा, घरातला भाजीपाला, इतर सगळा भा फळांचा कचरा ह्याच्यात आपला टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे फुलझाडं, फळझाडं आणि शेवगा, पाम ट्री, शोभेची झाडं आणि भाज्या, फळं अशा सगळ्या प्रकारची झाडं आपण इथे लावलेली आहेत. पुणे शहरा पुणे महानगरपालिकेवर आपलं हे तिसरं गार्डन आहे. याआधी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय, धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आणि आता तिसरं कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय आहे. आणि याचा उद्देश असा आहे की नागरिकांनी याचं अनुकरण करावं आणि आपल्या घरातला कचरा आपल्या घरातच जिरवावा, याच्यासाठी सगळ्यांनी या गार्डनला व्हिजिट द्यावी. लेअरिंग म्हणजे ज्या खाली आपण सगळ्यात आपण हे कुठलाही आपण घेणार असो, ड्रम असो, कुंडी असो, काय असो, त्याला खाली पाणी ड्रेन आउट होण्यासाठी बऱ्यापैकी मोठं होल असायला हवं, ते पाणी बाहेर पडण्यासाठी ते असायला हवं. त्याच्यामध्ये वरती विटा टाकलेल्या आहेत आपण, लाल विटा मातीच्या त्या, त्याच्यानंतर ऊसाचा चोथा किंवा नारळाच्या शेंड्या आणि रोजचा जो भाजीपाला कचरा आहे तो यात टाकत राहायचा. आणि साधारणतः पाऊण आपला कुंडी असेल किंवा ड्रम भरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही रोप लावू शकता, प्लास्टिकची पिशवी काढून, आणि ते रोप त्याच्यामध्ये टाकल्यानंतर रोजचा रोज आपला कचरा ह्यात टाकायचा आणि ह्याला रोज पाणी टाकायचं, रोज कचरा आणि रोज पाणी, एवढंच त्याच्या मागचं रोजची प्रक्रिया आहे. आणि त्याच्यामध्ये रोज झाड लागतं आणि जे आपण फळं फुलं आपण जे काही खातो किंवा भाज्या खातो त्याच्यावरचं जे आवरण असतं ते तितकंच पोषक असतं, ते सगळं त्याचे पोषक द्रव्य झाडांना मिळतात आणि झाडं लवकर त्याच्यामध्ये मोठी होतात. कमी जागेत, कमी खर्चात आणि कमी वेळेत हा खूप चांगला प्रयोग आहे की त्याच्यामध्ये झाडं पण मोठी होतात आणि कचऱ्या पण विल्हेवाट होऊ शकते. साधारणतः चाळीस ते बेचाळीस झाडं आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फळझाडं आहेत, शेवगा आहे, पाम ट्री आहेत, त्याच्यानंतर बोगनवेलची खूप सुंदर त्याला फुलं येतात, बहावा आहे, बांबू ट्री आहे, गुलाबाची झाडं आहेत. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकतो की आपण वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं, फुलझाडं आणि जो आपण कचरा टाकलेला आहे त्या कचऱ्यातून झाडं येतात, म्हणजे शेवगा आणि कारल्याचे वेल वगैरे तर सहज येतात, टोमॅटो त्याची झाडं सहज त्याच्यामध्ये कचऱ्यातून येतच असतात. तरी पण तुम्हाला डोळे कसे दिसतात.
नाही, ठीक आहे.
पुणे महानगरपालिका. आज मी इथे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाची व्हिजिट करण्यासाठी आले आहे आलेला आहे. इथे अ, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि आमच्या वॉर्ड ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने इथे यांनी कचरापासून कशा पद्धतीने नॅचरल गार्डन करता येईल त्याचा एक अ, उदाहरण इथे सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. इथे आपण बघणार आहे की जे कचऱ्याची वस्तू आहे, म्हणजे की डिस्कार्डेड टायर्स असेल, ड्रम्स असेल, तर त्याला किती सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करून आणि त्याच्यामध्ये आपला जे ओला कचरा असते ते ओला कचरा टाकून त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्सचे झाड, फ्रुट्सचे झाड, असे वेगवेगळे प्रजातीचे झाड त्याच्यामध्ये ग्रो केलेले आहे. आणि लोकांना यातून इन्स्पिरेशन मिळाला पाहिजे की आपले घरामध्ये जे ओला कचरा असते ते आपल्याला आपलेच लोकॅलिटीमध्ये त्याच्या कंपोस्ट करून त्याला रिसायकल केला पाहिजे आणि फक्त जे सुका कचरा असते तेच महानगरपालिकाला दिला पाहिजे प्रोसेसिंगसाठी. हा केला तर पूर्ण शहरामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने कचरा जिथे तयार होते तिथे त्याचा विल्हेवाट होणार आहे आणि एक सुंदर पुण्याची निर्माण त्याच्या माध्यमातून होणार आहे. अं, मी मनापासून अं, या प्रतिष्ठान, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि सहाय्यक आयुक्त आमचे जे आहे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे लोक आहे सगळे लोकांना हे आवाहन करतो की आपण ही प्रेरणा घेऊन या पद्धतीने वेगवेगळे ठिकाणी या पद्धतीचा वापर करून या प्रकारच्या रिसायकलेबल आणि एन्व्हायरमेंट बद्दल जे जनजागृती आपण करत आहे ते जास्तीत जास्त करावी आणि एक वेगळा मॉडेल पुणे शहराच्या पूर्ण देशासमोर प्रस्तुत करण्यामध्ये आमची मदत करा. Thank you.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.